श्री स्वामी समर्थ. घरात पैसा टिकत नसेल तर करा हा हळदीचा उपाय. घरात पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, नात्यातील दुरावा दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक माणसाला आयुष्यात संघर्ष करावा लागतो. संघर्ष केल्याशिवाय माणसाचे जीवन नाही. पण काही उपाय केले तर काही अडथळे कमी होतात व आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते. चला तर मग पाहूया हा उपाय. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला त्रेचाळीस दिवस रोज करायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये थोडे दूध व हळद मिक्स करून त्याचा रोज त्रेचाळीस दिवस लावा. हा टिळा गुरुवारपासून लावण्यास सुरुवात करा. रोज हा हळदीचा टिळा लावल्यामुळे गुरु मजबूत होतो व चंद्रमा तुमचा नीट होईल. हा उपाय करताना काही समस्या आल्या तर, उदाहरणार्थ सुतक, मासिक पाळी आली तर ते दिवस सोडून द्या व नंतर चालू करा. हा उपाय त्रेचाळीस दिवस करा. हा उपाय खूप प्रभावशाली आहे. याचा थोडा तरी परिणाम तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.